Hey guys, welcome back to my channel, another vlog. जय श्रीराम. तर आज आपला ऑफिशियल ड्युटीचा दुसरा दिवस आहे. ॲथलेटिक्स मॅच आहेत चालू आता. तर आजचा दुसरा दिवस आहे ती. तर आता आपण निघालो आहोत नांदेडसाठी. तर चला मग भेटूया ग्राउंडवर डायरेक्ट. तर आपण ग्राउंडवर आलेलो आहोत तिघंजण आणि अजून काही सुरू झालं नाहीत, तर थोड्याच वेळात सुरू होतील. तोपर्यंत एक ग्राउंडला राऊंड मारूया आणि मग मॅचेस सुरू करूया आपण. आपल्याच हातात आहे ना मॅचेस सुरू करायचा आज. तर 10,000 मीटर रनिंग हा इव्हेंट चालू होत आहे आता.
थोडा पीछे हो जाओ.
नहीं,
चला. जिओ टॅग वर काढले ना.
बरोबर. मी नांदेडला हो, उद्या सकाळी आलो उद्या. हां.
भाग.
641, 24 बाकी.
762, 23 राऊंड बाकी.
द्या मग, द्या तुम्ही, तुम्हाला देतो मग, जा तुम्ही. किती हजार?
644, 9 बाकी.
तेच राहिल्या. गवारे, चल गवारे.
15 झाले.
हातात पळत द्यायचं नसते, एका ठिकाणी ठेवायचं राहते.
641, 7 lap to go.
762, 8 round बाकी.
First number.
641 कोणाकडे आहे chest number?
Second number आलेला आहे हा विद्यार्थी. तिसरा नंबर आलेला आहे या विद्यार्थ्याचा.
सगळे देऊन पटपट खायचं बघायला आधी.
हे तुझे.
ए गजू, तुला बांधे.
1500 मीटर रनिंग चालू होत आहे आता. 1500 मीटर मुलीची रनिंग चालू झालेली आहे.
On your mark.
तर आजचे इव्हेंट आमचे संपले आहेत आणि आज आम्हाला सुट्टी झालेली आहे. तर आम्ही आता निघतोय घराकडं आणि हे रूमवर आणि शिव जात आहे ड्युटीवर. तर चला मग जाऊया आता. आपलं थोडं नांदेडमध्ये काम आहे, ते करूया आणि जाऊया. आहोत आकृती हॉटेलला. आपले खूप मित्र आहेत तिथं, त्याला भेटूया. नाश्ताचा टाईम झाला असेल, ते नाश्ता करत असेल. चला मग त्याला भेटूया अगोदर. तर हे बघा, आमचे सर्व तुम्हाला मित्र दाखवतो.
सोबतच राहतो.
हां, मोतीराम पाटील कांगटीकर हे आमचे परमो सर. परमो सर, हाय करा. परमो सर, ओ परमो सर, हाय करा. ते शिंदे सरची तर ओळख असेल तुम्हाला. दत्ता पोले. हे बघा, आमचं मामा, आमचे वॉचमॅन. हाय करा मामा, राम राम करा. हां.
मी तर तुमच्यासोबत
आमचा शंकर भाऊ. हे सर्व आपले मित्र आहेत हॉटेलचे.
मी क्लोज मित्र म्हणून क्लोज.
नाही पाहतात तुला पाणी. तर चला मग आता भेटूया आणि त्यानंतर निघूया आपल्या गावात. तर आता आपल्या सगळ्या मित्रांना भेट झालेला आहे आणि आपण निघूया आता गावाकडे. आपली गाडी पार्किंगमध्ये आहे बघा. हे आहे आपलं हॉटेल, आकृती हॉटेल. चला मग जाऊया गावाकडे.